भाऊ, मला कळतं.
नमस्कार मित्रांनो, तुम्ही तुम्ही पाहताय punelok. आपण रहेजा सोसायटी या मतदान केंद्रावर त्या ठिकाणी प्रचंड गोंधळ झाल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळतंय. बोगस मतदानाचा पुन्हा एकदा आरोप ह्या मतदार केंद्रावर झाला. या आधीच एक तासापूर्वीच इथे या ठिकाणी अशाच प्रकारची घटना घडली होती. आपण आता थेट थेट पाहूयात नेमकं काय झालंय, आपण जाणून घेऊयात नेमकं. अनेक या ठिकाणी नागरिक या ठिकाणी आहेत.
तुम्ही काय न्यूज मध्ये येऊ? मी भाऊ सोबत आलो याच्या.
कशाला आलाय? मग उत्तर दे ते.
माझं मतदान आहे का?
उत्तर दे तिकडे थांब.
पळू नको, पळू नको पांडुरंग, काही चोरी करत नाही तू, पळायचा काय विषय?
एक मिनिट, एक मिनिट. काय काय प्रकार नेमका प्रकार काय?
यांचा ऍड्रेस आहे एकाचा शिंदे वस्तीचा आहे, एकाचा आहे फुरसुंगीचा.
पेट्रोल पंप समोर जेवढे जेवढे आम्ही फेक पकडले
हा.
पॅन कार्ड कुठे आहे आमचं ते?
ऍड्रेस एकच आहे.
तू कुठं राहतो? तू कुठं राहतो?
इथं राहतो तो पहिले गावाला गेला राहायला.
कुठं कुठं राहतो?
आता राहायला गावाला गेला.
कुठं गावाला?
लातूरमध्ये.
लातूरमध्ये. तू कुठं राहतो? हा, लातूरवरून ही लोक इकडं मतदान करायला आलेली आहेत.
भोसरीला राहिला आहे, त्याचं मतदान इथं आहे.
हो
सर, हो का, हा भोसरीला राहिलाय, याचं मतदान इथं कसं आलं?
या मॅडम इकडे.
हो का, हे मॅडमचं बघा, त्यांचं कार्ड, वोटिंग कार्ड बी आहे, नंबर बी आहे. आमच्या डाटा मध्ये नंबर पाहिजे ना, डाटा मध्ये नंबरच नाहीये.
त्यांचं नाव तुम्ही यादीला चेक केलं?
यादीला चेक केलं, आमच्या यादीला नाही नाव त्यांचं.
या मतदार केंद्रावर
कार्ड कुठे गेलं त्यांचं? हे बघा, हे त्यांचं कार्ड.
या मतदान केंद्रावर गेल्या एक तासापासून ही दुसरी घटना आहे का इथं बोगस मतदानाचे प्रकार?
चार पाच घटना झालेल्या आहेत या ठिकाणी, चार पाच घटना झालेल्या आहेत.
हे बघा, आता ही मॅडम राहायला हडपसरला आहे आणि इथं आले वोटिंगला. हे कुठे आहे एरिया? फातिमा नगर. हिचं इथं कसं काय येईल?
नाव चेक केलं का मतदार यादीत?
नाही आहे मतदार यादीत नाव, पण त्यांची स्लिप निघलेली आहे. ती स्लिप कुणी दिली त्यांना विचारतो, ते सांगत नाहीये.
आपण पाहतो या ठिकाणी प्रचंड गोंधळ झालाय. मी कॅमेरामॅनला विनंती करेन, या ठिकाणी प्रचंड गोंधळाचं वातावरण या मतदार केंद्रावर निर्माण झालं आहे.
पळू नको, पळतोय पळतोय कशाला?
थांब, इथं
थांब. कोण तुला हात लावलाय का? कोण तुला हात लावलाय?
गुच्चीला जाते ते. हे गुच्चीला जायचंय.
आपल्या दिन इथं भूषण बिचुंड
पळापळी करू नको, लेडीज पासून पळायचं नाही.
हा, इथं थांबले का जागेवर?
कुठून आणलं तू? कुणाला आणतोय?
हे माझा भाऊ आहे, बरोबर. याचं इथं स्लिप आहे, केदारी पेट्रोल पंपावर हा कामाला
पंपावरती कामाला आहे ना?
हा होता.
डॉक्युमेंट पाहता कशाला?
भाऊ आहे, भावाला विचारलं तुम्ही इथं आधी कधी राहत होता, त्यांना माहिती बी नाही कुठं राहत होते. बोला ना, बोला, कसं काय मग?
यांनी घेतले, यांनी घेतले, यांनी स्लिप घेतली, पॅन कार्ड घेतलं, आधार कार्ड घेतलंय.
काय माहिती, आपल्या इथं डॉक्युमेंट मध्ये नाव भेटत नाही.
तुम्ही बोगस करता का इथे येऊन?
नाही साहेब, बोगस का करणार आम्ही? पॅन कार्ड आहे.
हात लावू नको. पॅन कार्डचा ऍड्रेस आधार कार्ड दाखव तुझं.
काय आहे बघा. आणि हे काय बोलले, आधी इथं राहिले होते, कुठं
पॅन कार्ड ऍड्रेस कुठे बघा, पॅन कार्ड ऍड्रेस बघा, पॅन कार्ड.
आधार कार्ड.
स्लिप यांच्याकडे.
तो काय ऍड्रेस?
या डाटामध्ये कसं स्लिप कुठे दिली तुम्हाला?
इथं जायचंय.
स्लिप नाही देणार मी, जा माझ्या समोर.
आधार कार्ड दाखव तुझं मला. अरे भाऊ, तुझा आधार कार्ड
सगळं बोगस घेऊन आलाय
काय काय काय?
दाखव.
आणि तुम्ही आम्हाला पेट्रोल पंपावरती सांगता तुम्ही बोगस करताय.
तू चौकीत चल, चौकीत चल, चौकीत चल, तुझ्या चौकीत मला आधार कार्ड दाखव.
आम्हाला सगळं माहिती आहे. आपण प्रत्येक जण
तुला चौकी बघायची कशी आहे?
अहो, आधार कार्ड येतंय, माझं मतदान नाही, तुम्हाला काय त्रास देतात बरं?
अरे मग तू घेऊन कशाला आला मग?
अहो, भावासोबत मी आलो.
कशाला येतोय? भावाला
घेऊन कशाला आला? आधार कार्ड,
त्यालाच माहित नाही त्याचं काय. तू काय सांगतो भावाला घेऊन आलोय?
आधार कार्ड दे, आधार कार्ड दे.
तेच म्हटलं, त्यालाच त्याचं माहिती नाही काय आहे. आणि तो पळाला होता.
काही नेमका प्रकार काय तुम्ही सांगताय मागासपासून दुसरी
इथं बोगस मतदान चालू आहे.
आधार कार्ड तरी बघा साहेब, आधार कार्ड तरी बघा, आधार कार्ड तरी बघा याचं.
आधार कार्ड दाखव, फक्त आधार कार्ड दाखव, मी उत्तर देते.
ए, उनका भी ले, ए, उनका भी ले.
दोघं त्यांना काय बोलायचं नाही.
ए, उधर पीछे देखो.
दाखवा, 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 दाखवा.
कोण आहे, कोण आहे, कोण पळालं?
आपण या ठिकाणी पाहतोय प्रचंड कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न जो निर्माण झालाय तो या जे मतदान केंद्र या ठिकाणी निर्माण झालाय. गेल्या एक तासापासून या ठिकाणी सेम घटना सातत्याने घडतायत, सातत्याने बोगस मतदानाचे आरोप या ठिकाणी केले जात आहेत आणि या ठिकाणी प्रचंड या ठिकाणी गर्दी आता सध्या जमा झाली आहे. वादविवाद सध्या सुरू आहेत. फक्त आरोप होतोय तो बोगस मतदानाचा.